संगमनेरच्या धांदरफळ गावातील शेतकरी कन्येने उत्तुंग भरारी घेतली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत उत्तीर्ण होऊन तिनं पोलीस उपनिरीक्षक पदाला गवसणी घातली आहे. ती सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील आहे.
म्हणजे काल दुपारी 12 वाजता रिझल्ट आला, मला खूप आनंद झाला. म्हणजे आधी पण माझे मार्क्स चांगले होते, पण असं फायनल लिस्टमध्ये नाव बघितल्यावर खूप आनंद झाला माझ्या घरच्यांना पण. आणि माझं सहावीपर्यंतचं शिक्षण गावातच झालं, धांदरफळ बुद्रुक इथे. दहावीपर्यंतचं शिक्षण मारुदा मालपाणी विद्यालय संगमनेर येथे झालं व माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे संजीवनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग कोपरगाव इथून. आणि त्यानंतर मी 2018ला पासआउट झाल्यानंतर मी तेव्हापासून पूर्ण वेळ स्पर्धा परीक्षांची तयारी करते. मी सगळं श्रेय माझ्या घरच्यांना देईल, कारण माझ्यापेक्षा पण जास्त त्यांना माझ्यावर विश्वास होता व त्यांनी म्हणजे ह्या पूर्ण प्रवासात मला खूप साथ दिली आहे. त्यांच्यामुळेच आज मी इथपर्यंत पोहोचले. मी आता सध्या राज्यसेवेची तयारी करत आहे, म्हणजे उपजिल्हाधिकारी वगैरे, तहसीलदार वगैरे त्या परीक्षांकडे माझा कल राहील पुढे.
दुर्दम्य इच्छाशक्ती आणि कष्टाच्या बळावर तिने हे यश मिळवलंय. तिच्या या यशामुळे संगमनेर तालुक्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेलाय हे नक्की.